लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
दादा, तो फोटोचा प्रसंग सांग.
हां, एक फोटोचा प्रसंग सांग सांगायचा विसरलो.
महाराज.
तर आम्ही आर्वीवरून ताजनेकर फोटोग्राफर आणि यांना घेऊन आलो.
हं. हो. हो.
म्हणजे मी, बाबा आणि आपले त्यावेळेसचे इथले आपले खोडके साहेब अध्यक्ष होते त्यावेळेस, महादेवराव खोडके.
हो, महादेवराव. हां.
तर मग सगळेजण आम्ही आलो.
हं.
आल्यानंतर त्यांना महाराजांना सांगितलं कानात यांनी जाऊन खोडके दादांनी की बाबा बाबाजी एक फोटो काढू द्या.
हो. हो. हो.
तर बाबाजी फोटो म्हणजे काढूच देत नव्हते त्या दिवशी.
काढूच नव्हते.
काय म्हणजे नाहीच म्हणाले, फोटो माझा फोटो नाही काढायचा, माझा फोटो बिलकुल काढायचा नाही, कोण कोण आला म्हणजे फोटो काढायला, असं करत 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 एक फोटो काढला त्यांनी.
हो. हां, हां. हं, हं.
तर त्याच्यामध्ये ड्युअल हे आले, म्हणजे दोन प्रतिमा आल्या.
दोन आल्या का?
हो, म्हणजे एक प्रतिमा अशी आणि दुसरी त्याचा निगे म्हणजे समजा त्यावेळेस तर ते याचे होते ना फोटो, म्हणजे त्यावेळेस काही असं हे नव्हतं, ते पडदा घेऊन टाकायचे,
बाप! हो. हो, हो. नाही. हो, बरोबर.
खूप आधीच आहे ना ते.
पडदा घेऊन वरून टाकायचे आणि त्या त्या कॅमेऱ्यातून काढले.
हो.
तर त्यात दोन फोटो आले महाराजांचे.
बरोबर. असं का?
तर तो फोटो दुर्मिळ फोटो.
हो काय?
हो हो निघाले.
निघाले ते? वाह! हा एक फोटोचा सुद्धा प्रसंग आहे तुमच्या माहितीतला.
पण तो हा हा एक मोठा प्रसंग.
सांगा का?
हां, तर माझ्या बाबांनी एक अमरावतीवरून महाराजांसाठी पादुका आणल्या होत्या.
बरं.
त्या पादुकावरती वरती स्पंज होता, म्हणजे पादुका आणि त्याच्यावरती स्पंज होता.
बरं, स्पंज. हो, स्पंज.
तर मग त्या पादुका बाबांना द्यायसाठी आम्ही दोघंजणं आलो.
हो.
पायी पायी चालू त्या दिवशी, म्हणजे पाऊस होता आणि पावसात आलो. मग बाबांनी त्या पादुका काढल्या, महाराजांच्या पायाजवळ ठेवल्या, दर्शन बिर्शन घेतलं.
हो, हो.
तो मा बाबा म्हणाले, अरे म्हणे हे तर हे स्पंज कशाला, मला तर म्हणे काटे धुतले पाहिजे म्हणे पायाला.
हो, हो, हो.
मला तू स्पंजच्या पादुका कशाला आणल्या म्हणे, तर ह्या पादुका तू घेऊन जा म्हणे, तुझ्या घरी ठेवून.
<chuckles> घेऊन जा. बरं, बरं.
अशा करून त्यांनी बाबांना त्या पादुका वापस
पादुका घरी आहेत आज
दिल्या.
आणि आजही आम्ही ते जतन करून ठेवलेलं आहे
ओरिजिनल महाराजांच्या नागपूरला.
नागपूरला आहे. अच्छा.
नागपूरला आपल्या घरी जतन करून.
बरं, महाराजांची अशी इच्छा आहे की त्याला तुम्ही ग्लास वगैरे असं काही लावू नका, कारण
पूजेत आहे.
आम्ही
असं काय?
आम्ही
दोन तीन वेळा ग्लास लावला ना तर
प्रयत्न केला.
ग्लास लावून त्याला आम्ही छान करा छान
ते पूर्ण म्हणजे पूर्ण फुटले, तो ग्लास
फुटले?
करण्याचा प्रयत्न केला, पण
फुटला. म्हणजे खाली
हो काय?
महाराजांना नको आहे ते.
असं काय?
साफ करायला गेलो तर ते दोन वेळा दोन वेळा त्याला कव्हर करून ठेवायचा प्रयत्न केला
तर त्यांनी पूर्ण तो
हो
हां.
खालून, म्हणजे बा टिकाव आहे म्हणून
हो
जशा आहे तशाच राहू द्या असं त्यांचं म्हणणं आहे.
जास्त म्हणजे. तर ते दोन वेळा ते काच पूर्ण फुटला. आता मग आम्ही ठरवलं
फुटला.
हो, तुम्हाला असं वाटते की बाबाजीचा ठेवा आहे बा, हा व्यवस्थित जतन झाला पाहिजे, राहिला पाहिजे, पिढ्याने पिढ्या राहिला
हां, व्यवस्थित जपून ठेवावा म्हणून आम्ही त्याला असं.
पिढ्यान पिढ्या राहिला पाहिजे असं त्या दृष्टीने.
पाहिजे, अशी तुमची इच्छा असते. बरोबर आहे. काही काही लोकांनी जसं आता पेठेजींकडं पादुका आहेत तर त्यांनी चांदीचे हे लावलं आहे
हा हा
हां, तेच
वरून.
हा ते आता आम्हाला तेच करायचं होतं.
आम्हाला तेच करायचं होतं.
तिवस्कर जी आहे इथले आपले शिरपूरचे, त्यांनी
हा हा
हो.
सुद्धा तसंच केलं आहे.
तसंच.
हो.
त्यांच्याकडल्या पादुकांचं तर असं वैशिष्ट्य आहे,
पण ते काय इच्छेशिवाय नाही करतायत बाबाजीच्या.
हा हा
ते पेंटर आहेत स्वतः, हे जे आपल्या कुटीमधलं पेंटिंग वगैरे तेच करतात तिवस्कर, रंगारी म्हणून आहे.
हा अच्छा.
त्यांच्या पादुकांचं असं वैशिष्ट्य आहे की सहसा आपण पादुकाला पेंट जो मारतो की नाही,
हा
हं.
पेंटवर पेंट पेंटवर पेंट जर असे स्तर त्याचे तयार झाले
हा हा
हं.
म्हणजे त्याला खिपल्या पडतात.
हं.
त्यांच्याकडल्या पादुकाला अजिबात खिपल्या नाही एवढ्या वर्षाच्या पादुका.
अच्छा. हं.
म्हणजे हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं वैशिष्ट्य आहे.
मग तर
त्याच पद्धतीचंच तुमच्याकडलं वेगळंच वैशिष्ट्य आहे.
हो. नाही, ते ग्लासला नाही म्हणतात महाराज.
पहा, नाही काय?
काचाच्या खाली म्हणजे त्याला काय केलं, दोन वेळा आम्ही हे केले, म्हणजे
त्याच्यामुळे हां,
हो
एकदा मग खालून नाही ठेवलं त्याला
बॉक्स करून त्याला व्यवस्थित हे
हो,
आणि वरूनच ठेवायचा ग्लास, पण तोही
तोही नाहीच म्हणतात.
बरोबर.
नाही समजा तो काही पण मग आता
त्याच्यामुळे मग ते काढून घेतलं.
हो हो.
त्याला व्यवस्थित ठेवलं.
तर दादा, आज तुम्ही जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले, आता अलीकडेच एक संस्थांनी लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य अत्याधुनिक वास्तू निर्माण कार्य हाती घेतलेलं आहे.
हा हो बरोबर
तर मी प्रत्येकाच्याच मुलाखतीच्या माध्यमातून एक असं लहानू भक्तांना आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण या कार्यास हातभार लावला पाहिजे, जेणेकरून पुढील पिढीसाठी समाजोपयोगी कार्यासाठी
बरोबर बरोबर
हं.
ते वास्तू कामी येईल
हो.
कमी
आणि भक्तांची चांगल्या प्रतीची सोय होईल.
बरोबर
अलीकडे आपण पाहतो की इथे उत्सव होतात, दोन दोन उत्सव होतात, तर काही काही लोकांना अक्षरशः एका एका रूममध्ये जेंट्सला चार चार पाच पाच लोकांना नाईलाजास्तव राहावं लागतं
हं. हो.
राहावं लागतं.
उत्सवाच्या वेळी.
बरोबर
इतर वेळी नसते एवढी गर्दी, परंतु त्या कार्याकरता एक उत्स्फूर्तपणे यथाशक्ती, म्हणजे असं नाही का एवढीच द्या तेवढीच द्या बा, यथाशक्ती आपलीसुद्धा एक मदत व्हावी अशी एक आव्हान
बरोबर.
हं.
या तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून करतो. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
नमस्कार.
समर्थ लहानुजी महाराज की
महाराज.
महाराज की जय.
जय.